नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या, आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त 1000 रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, 9619049444 किंवा 9321491220 या नंबरवर संपर्क साधावा.
कल्याण पश्चिमेतील निवडणूक प्रचाराचे नियोजन उत्तम, भाजपचे ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील. कल्याण पश्चिमेतील भाजपच्या निवडणूक प्रचाराचे नियोजन उत्तम प्रकारे सुरू असल्याचे मत ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील यांनी व्यक्त केले आहे. लोकसभा निवडणुकीचा पाचवा टप्पा जसजसा जवळ येत चालला आहे, त्यानुसार राजकीय पक्षांकडूनही मतदारसंघातील प्रचार आणि बैठकांनी वेग घेतल्याचे दिसून येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून भारतीय जनता पक्षातर्फे कल्याण पश्चिमेत एकाच वेळी 28 प्रभागात आढावा बैठका घेण्यात आल्या. त्यानंतर जगन्नाथ पाटील यांनी हे मत व्यक्त केले. लोकसभा निवडणुकीचे पाचव्या टप्प्यातील मतदान येत्या 20 मे रोजी होणार आहे. त्याला आता अवघे 2 आठवडे शिल्लक राहिले आहेत. तर पुढील आठवड्यात 15 मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा कल्याणात आयोजित करण्यात आली आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार कपिल पाटील आणि कल्याण लोकसभेतील महायुती उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीही सभा होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर कल्याण पश्चिमेतील प्रचाराचा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेच्या तयारीचा आढावा या 28 प्रभागांतील बैठकांमध्ये घेण्यात आल्याची माहिती भाजपचे ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील यांनी दिली.
भाजपचे ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील यांच्यासह कल्याण पश्चिम विधानसभा निवडणूक प्रमुख माजी आमदार नरेंद्र पवार, जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, कल्याण पश्चिम शहर प्रमुख वरुण पाटील, जिल्हा सरचिटणीस प्रेमनाथ म्हात्रे, जिल्हा सरचिटणीस अमित धाकरस, युवा मोर्चा प्रदेश सरचिटणीस निखिल चव्हाण, कल्याण जिल्हा सचिव सदा कोकणे आणि कल्याण शहर मंडळ सरचिटणीस नितीन चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व बैठका घेण्यात आल्या. या बैठकांना संबंधित प्रभागांतील शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, वॉरियर्ससह प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर सध्या सुरू असलेल्या प्रचाराला अधिक गती देण्यासह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेसाठी आवश्यक असणारे नियोजन आणि महत्त्वाच्या सूचनाही या बैठकीतून देण्यात आल्याची माहिती जगन्नाथ पाटील यांनी दिली आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.